Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
1.5 वर्षात हार्वेस्टिंगला आलाय, बरोबर ना?
हां, हार्वेस्ट.
ते पहिलं फॉर्म लागलेला 60-70 फळ आहे आणि वरनं कमीत कमी 200-200 फळ असेल.
हां हां, 200-200.
की पेरूमध्ये जर चांगलं नाव करायचं असेल, चांगला माल काढायचा असेल किंवा तुम्हाला पैसे करायचे असतील तर Rama Agrotechचे खतं वापरून तुम्ही अशा पद्धतीने बागा आणू शकता. नमस्कार, जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी Rama Agrotechमध्ये मी नितीन शिंदे तुमचं सहर्ष स्वागत करत आहे मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहे पेरूच्या बागेमध्ये. अशी पेरूची बाग एकदम बघण्यासारखी बाग आहे ही. तर आपण ह्या बागेचा माहिती घेण्याच्या अगोदर अगोदर शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर, आम्हाला तुमची ओळख सांगा.
नमस्कार, माझा संतोष सौदागर रानवते, राहणार तुळशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तर आपण माढा तालुक्यामध्ये तुळशी गावामध्ये आलो मित्रांनो. तर ही कोणती व्हरायटी आहे सर पेरूची?
ही रेड डायमंड, गुजरात रेड म्हणते त्याला, रेड डायमंड.
गुजरात रेड डायमंड, बरोबर ना? तर किती झाडांचा प्लॉट आहे हा?
ही म्हणजे तुटाळं झाले, 1150 झाड आहे, 150 तुटाळ आहे आणि 1000.
बर बर, म्हणजे 1000 झाडांचा प्लॉट आहे. बरं, किती दिवस वर्षांचा प्लॉट आहे हा?
ही दुसऱ्या वर्षाला चालू आहे.
म्हणजे दुसरं वर्ष चालू आहे आता,
हां, उतरून जातोय आता, 1.5 वर्षात उतरून जातोय.
1.5 वर्षात हार्वेस्टिंगला आलाय, बरोबर ना?
हां, हार्वेस्टिंग.
तर आता मला सांगा अनुवते मामा, ह्या <coughs> रेड डायमंडसाठी Rama Agrotech कंपनीची कोणती कोणती खतं वापरली ती?
पहिल्यांदा रूट मॅजिक वापरलं, हां, परत पेरू स्पेशल वापरलं, परत सृष्टी वापरलं, बाय समृद्धी वापरलं, सायझर वापरले.
खालून रूट मॅजिक वापरले, हां, पेरू स्पेशल वापरले, बायोसृष्टी वापरले आणि बायोसमृद्धी पण वापरले. तर एकंदर सायझर वापरले. एकंदर Rama Agrotech कंपनीची अनवते मामाने बऱ्यापैकी सगळे औषधं वापरलेत. बरं, आता मला सांगा की ह्या 1000 झाडाच्या प्लॉटला किती म्हणजे फार्मिंग किती झाले आपलं?
ह्याला 54,000 फार्मिंग झालं आणि वर आता 200 सेटिंग आहे वर.
54,000 फार्मिंग झाले. बरं, आता आपण म्हणजे ह्या आता इकडे आपण बघू शकतो सर की आज झाडामध्ये सेटिंग किती आहे बघा, मेन फार्मिंग झालेलं.
ही
आणि मामाने वरनं स्टँड स्टॉपिंग करून घेतला होता, त्याच्यानंतर वरनं फ्लावरिंग चालू आहे अजून.
वरच नाही, सेटिंग झालं इथे, सेटिंग
आणि फ्लावरिंग होऊन आता माल सगळा सेटिंगला चालला. इथं बघू शकतोय आपण की पेरू तयार झालाय. बघा, इथं आपण बघू शकतो की पेरू तयार झालाय.
नगले तर 50 ठेवायचे, 150 तोडून टाकावं लागते.
तर मला सांगा एका झाडावर किती फळ असेल मामा?
आत्ता फार्मिंग झालेलं 60-70 झालेलं आहे.
60-70. आणि अजून किती असेल?
आता 200 मोहर नाही.
<clears throat> म्हणजे पहिलं फॉर्म लागलेला 60-70 फळ आहे आणि वरनं कमीत कमी 200-200 फळ असेल.
हां हां, 200-200.
आपल्याला ह्यात किती लोड ठेवायचा आहे?
आता साधारण आता वरचा जे आहे ते थोडा ठेवायचा आणि एक लय झालं 50 नग ठेवायचे ह्याच्यावर, 50 नग ठेवायचे.
थोडा ठेवायचा आहे. बर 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 बरं मित्रांनो बघा, शेतकरी बांधवांना मी सांगू शकतो की पेरूच्या भागामध्ये तुम्ही जर काम म्हणजे पेरूच्या बागेत जर तुम्हाला काम करायचं असेल, चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल तर तुम्ही अनवते मामांसारखं उत्पन्न घ्या मित्रांनो, कारण त्यांचं खरंच उल्लेखनीय आहे. आज बघू शकता झाडांची काळोखी असेल, झाडं कशा पद्धतीने वाढले, झाडांचे पान असेल, पानाची काळोखी असेल, रुंदी असेल किंवा त्याचा हिरवागार पडतपणा असेल, झाडावर कोणत्याही प्रकारचा रोग त्यांनी येऊ दिलेला नाही. आणि विशेष म्हणजे मला असं वाटतं की जर तुम्हाला तुमची बाग चांगली जपायची असेल तर मित्रांनो पानावर आणि मुळीवर काम केलं पाहिजे, बरोबर आहे का मामा?
बरोबर आहे,
जर पानावर कोणता रोग नाही आला आणि मुळी नाही थांबली तर रोग येतच नाही तुमच्या बागेवर.
येतच ना.
तर खरंच खूप चांगली बाग आणली मामाने तुम्ही. आणि साधारण किती टन माल निघेल मामा ही?
ह्यात 15 टन निघाली.
कमीत कमी 1000 झाडामध्ये 15 टन निघेल मित्रांनो.
पहिल्या टप्प्याला 15 आणि परत 20,
20 म्हणजे एकूण 35 30-35 टनाचा टार्गेट आहे मित्रांनो 1000 झाडामध्ये.
30-35 टन निघतो.
पहिल्यांदा सुरुवातीला 60-70 60-70 फार्मिंग झाले आणि अजून वरनं वेगळंच फार्मिंग होणार आहे. आताशी माल सेटिंग झालेला आहे, दिसू शकतो आपली सेटिंग चालूच आहे, अजून पेरू तयार झाला तशी. तर मामा जर पेरूच्या म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला काम करायचं असेल तर Rama Agrotechच्या औषधाची आपण मदत घेऊ शकतोय 100%.
घेऊ शकतो 100%.
तर मामाने दाखवून दिलं मित्रांनो की पेरूमध्ये जर चांगलं नाव करायचं असेल, चांगला माल काढायचा असेल किंवा तुम्हाला पैसे करायचे असतील तर Rama Agrotechचे खतं वापरून तुम्ही अशा पद्धतीने बागा आणू शकता. तर सगळ्या संबंध पेरूतल्या शेतकऱ्यांनी Rama Agrotechची खतं वापरली पाहिजे का?
वापरली पाहिजे, 100% वापरली पाहिजे.
100% वापरली पाहिजे. तर बघू शकतो मित्रांनो की मामाने कशा पद्धतीने नियोजन केलंय, अशी झाडांची बांधणी केली मित्रांनो, लोड झाला आहे त्यामुळं आज बघू शकतो की 40, 50, 60, 70 ग्रामपर्यंत आपलं म्हणजे 100-100 ग्रामपर्यंत आता माल झालेला आहे. तरी सुद्धा फार्मिंग लावल्यानंतर 100 ग्रामपर्यंत माल झालेला आहे.
100 ग्राम झाला.
तर खरंच मामा तुमचं कष्ट भरपूर आहे. आज मित्रांनो ह्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे ऑलरेडी ह्यांची आपण शूटिंग घेतलेली आहे की तैवान पिंकची 500 झाडाची शूटिंग आपली ऑलरेडी झालेली आहे.
हां,
त्या झाडाला पण भरपूर माल आहे, ह्या झाडाला पण भरपूर माल आहे. आणि हे पण बाग आणि ती पण बाग बघून म्हणजे आसपासच्या भागातले सर्व शेतकरी बाग बघायला येतात, असे उल्लेखनीय एकदम बाग आणलेले. तर या एक जोड म्हणून Rama Agrotechची तुम्हाला बरोबर म्हणजे व्यवस्थित वाटतंय का कसं वाटतंय?
व्यवस्थित वाटतंय, एकदम क्लिअर.
एकदम व्यवस्थित, म्हणजे शेतकऱ्याने Rama Agrotech वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे,
बघा शेतकरी बांधवांनो, जर पेरूमध्ये खरंच चांगलं उल्लेखनीय कार्य करायचं असेल तर Rama Agrotechची जोड घ्या आणि जसं अनवते मामाने त्यांच्या बागेमध्ये चांगलं उत्पादन घेतलं तसं तुम्ही बी घ्या आणि आवश्यकता Rama Agrotechची औषधं वापरा. Rama Agrotechची औषधं जर पाहिजे असतील तुम्हाला तर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि आपल्या Rama Agrotech कंपनीचं पंढरपूर तालुक्यामध्ये KBP college रोडजवळ मार्केट यार्डा शेजारी Rama Agrotech कंपनीचे श्रुती एंटरप्राइजेस म्हणून कंपनीचे अधिकृत डीलरशिप चालू झालेली आहे. तिथं तुम्ही येऊन ह्या पेरूसाठी लागणारे औषधे घेऊ शकता व तुमच्या बागेमध्ये सोडू शकता आणि तुमचं उत्पादन वाढवू शकता.
वाढवू शकतो.
मामाने चांगल्या पद्धतीने कष्ट केलं, औषधं वेळेवर वापरली, त्याबद्दल मामाचं Rama Agrotech कंपनीतर्फे आभार मानतो आम्ही. तुम्ही असंच उत्तरोत्तर प्रगती करत राहावा. Rama Agrotechची साथ आहे तुम्हाला आणि आपण दोघंजण मिळून ह्या पेरूला आपण एक नंबर बनवूया. आणि मित्रांनो हा झाला एक पार्ट. ज्यावेळेस या पेरूचे हार्वेस्टिंग असेल त्यावेळेस तुम्हाला ह्या पेरूचा दुसरा पार्ट बघायला मिळेल. तुम्ही अवश्य बघा, ही बाग बघण्यासारखी बाग आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय Rama Agrotech.